हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे शुक्रवार आणि टायमिंग आहे पहाटेचे 5-5:30चं टायमिंग असावं. तर मी सकाळी उठल्या उठल्या ना मस्त असं एक कोमट पाणी म्हणा किंवा असं जास्त माठातलं पाणी नाही आहे, फ्रीजमधलं पाणी नाही, फिल्टरचं असं साधं पाणी एक ग्लास बसून मी आरामशीर पित असते. आणि त्यानंतर मग उठून मग कामाला, बाकीचे जे काही कामं आहेत त्या कामाला मी सुरुवात करत असते. बाथरूम, टॉयलेट बाथरूम वगैरे घासणे, घर किचन आवरणे, झाडू मारणे, सोफा वगैरे सगळं आवरून घेणे आणि त्यानंतर मग बाहेरच्या कामाला सुरुवात करत असते. इकडे बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई पाणी जास्त वापरू नका, तुमच्याकडे खूप सारं पाणी असलं तरीही तुम्ही पाणी जास्त वापरू नका. तर आज म्हटलं चला तुमच्या कमेंटचा आज थोडा तरी विचार करावा. तर इथे बघा, झाडू वगैरे पार्किंगमधला मारून घेतलेला आहे आणि त्यानंतर पाण्याची एक बकेट भरून घेतली. एका बकेटमध्ये आज सगळं काम म्हणजे बाहेर पाणी पण संपन्न झालं, झाडांना पाणी पण झालेलं आहे, त्याचबरोबर उंबरठा देखील स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेला आहे. आज फारसं असं चिखलही पार्किंगमध्ये झालेला नव्हता आणि म्हटलं म्हणजे पार्किंग पुसून जरी घेतलं तरी होऊन जाईल. आणि बाहेर पण असं आधेमध्ये थोडाफार पाऊस येत असतो, मग झाडांना, बाहेरच्या झाडांना पाणी होतं आहे आणि पाईप म्हणजे मोटर वगैरे चालू करण्याची आज गरज नव्हती. तर म्हटलं चला आज अशाच पद्धतीनं बाहेरचं जे काय आहे ते आवरून घ्यावं. जर खूप सारा पाऊस आला, पार्किंग खूप घाण झालं, चिखल वगैरे झाला, गाड्या वगैरे तिथं लागल्या जातात आणि मग त्या चिखल येणारा जो आहे तो मग मला सकाळचं जे काही आहे सगळं आवरणं ते मग मोटर चालू करूनच सगळं आवरावं लागतं, कारण की सगळा चिखल एवढ्याशा पाण्याने किंवा पुसून ते निघत नाही आणि ते मग खूपच घाण वाटतं, किळस आल्यासारखं वाटतं. किंवा असं पुसून जर घेतलं ना तर वास मारल्या म्हणतो ना, असं पावसाळ्यात वास होतो बघा बाहेर, तर त्या पद्धतीने होतं. म्हणून मी स्वच्छ पाण्याने मग धुवत असते. आज असं बघा एकाच बकेटमध्ये आज झालेलं आहे. जसं म्हणजे जास्त असं रोज आपण नेहमी पार्किंग धुवत असतो तर एखाद्या दिवशी असं पुसून घेतलं किंवा एक बकेटभर पाणी बाहेर शिंपडलं तर होऊन जातं. तर झालेलं आहे बघा बाहेरचं सगळं आवरलं, आंघोळ वगैरे झाली. माझ्या पाठोपाठ लगेच मुलीसुद्धा उठतात. तर आता इकडे बघा आज तर चक्क श्रेयाने सगळे देवपूजा आवरलेली आहे. देवाला दिवे, धूप, अगरबत्ती, रांगोळी जे काय माझं काम होतं ते आज सगळं मुलींनी केलेलं आहे. श्रेया आल्यापासून समीक्षा म्हणजे समीक्षाचं पाहून आमच्या दोघींचं पाहून तीसुद्धा हल्ली 2 दिवस झालं करते. 2-3 दिवस झालं तसं म्हणजे ती एक दिवस समीक्षा, एक दिवस श्रेया असं त्या करत असतात. तर आज श्रेयाने जी काही देवपूजा केली ते तुम्हाला दाखवलेली आहे. इकडे मी सुद्धा मग गॅस शेगडीचे वगैरे अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेते. तर असं ताईंनो हे माझं डेलीचं रुटीन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये असं काही खास नाही आहे, जे काही रोजचं मॉर्निंग रुटीन आहे तेच मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर कालचा व्हिडिओ जो मी शेअर केलेला होता जो की माझं यूट्यूब पेमेंटबद्दल खूप साऱ्या ताईंनी मला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत, अभिनंदन केलेलं आहे. त्या तुमच्या सगळ्या ताई दादांचं मनापासून खूप खूप आभार आहे, आभारी आहे. तर ताईंनो, तुमचं हे आभार व्यक्त करण्यासाठीच आजचा मी व्हिडिओ केलेला आहे किंवा चला म्हटलं साधा सिंपल जो व्हिडिओ आहे तो तुमच्या शेअर करावा आणि त्या व्हिडिओमधून तुम्हाला म्हणजे तुमचे आभार व्यक्त करावेत. प्रत्येकांच्या कमेंटला उत्तर द्यायला, रिप्लाय द्यायला खरंच ताईंनो वेळही नव्हता. घरातली बाकीची कामं असतात आणि खूप सारे कमेंटसुद्धा त्या व्हिडिओखाली आलेले आहेत, तर त्याचे रिप्लाय मी तिथं देणारच आहे. पण या व्हिडिओमधूनसुद्धा तुम्हाला म्हणजे खरंच खूप खूप thank you, खूप खूप मनापासून धन्यवाद. तर एका ताईची अशी कमेंट होती की ताई आता महिन्याला पेमेंट येणार का तुम्हाला, आता इथून पुढं महिन्याला पेमेंट चालू होईल का? तर ताईंनो तसं काही नसतं, महिन्याला पेमेंट यूट्यूबचं येत नाही. जे मोठे यूट्यूबर आहेत, ज्याची 1 लाखाची फॅमिली आहे किंवा खूप पुढं गेलेले आहेत, तर त्यांना ते महिन्याला पेमेंट जमा होतं. त्या महिन्याला पेमेंट म्हणजे कसं जमा होतं, तर त्या पेमेंटची ताईंनो काहीतरी एक प्रोसेस असते, ती प्रोसेस कंप्लीट झाली की तुम्हाला ते पेमेंट दिलं जातं. पण आता इथून पुढे एवढा वेळ लागणार नाही. आपण आत्तापर्यंत 2-2.5 वर्षाची वाट पाहिली, पण इथून पुढे एवढा वेळ लागणार नाही. आपल्याला लवकरात लवकर पेमेंट येऊन जाईल आणि येणार म्हणजे प्रत्येक येणारं पुढचं पेमेंट जे आहे ते तुमच्याशी मी शेअर करणारच आहे. पेमेंट आलं की तुम्हाला मी ते सांगणारच आहे, कधी आलं, किती दिवसानंतर आलं दुसरं पेमेंट, तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर ताईनं तुम्हाला ही एक गोष्ट कळाली की प्रत्येक महिन्याला आपल्याला पेमेंट येणार नाही. जर व्हिडिओ म्हणजे आपण कशा पद्धतीने व्हिडिओ टाकतोय, त्याला व्ह्यूज कशा पद्धतीने येतात आहे, तुम्ही किती कोणत्या म्हणजे सपोर्ट कसा तुम्ही पुढे करताय मला, त्याच्यावर ते अवलंबून असतं. जर व्ह्यूज नाही आल्या किंवा मी सुद्धा व्हिडिओ नाही अपलोड केला, आता तर सध्या माझे व्हिडिओ दिवसाआड येत आहेत, मग हे असं जर चालू राहिलं ना तर ताईनं पेमेंट लवकर आपल्याला येत नाही. त्याला रोज डेली व्हिडिओसुद्धा गेला पाहिजे किंवा त्या व्हिडिओला व्ह्यूज आल्या पाहिजेत, तर ते पेमेंट किमान 2 महिन्यातून तरी 3 महिन्यातून तरी म्हणजे मिळेल. पण असं म्हटलं तर ताईनं त्याला बराचसा वेळ लागेल, किमान 8-9 महिन्याचासुद्धा म्हणा तुम्ही, तर एवढासुद्धा वेळ दुसरं पेमेंट यायला लागू शकतो. आत्ताच्या ज्या सिच्युएशनमध्ये आपण आहोत, त्या ज्या पायरीवर आपण आहोत त्या पायरीचा म्हणजे आत्ता विचार केला तर पुढे पुढे मागे पुढे जाऊन म्हणजे व्ह्यूज वाढल्या किंवा खूप छान तुमचा सपोर्ट मिळाला तर लवकरसुद्धा पेमेंट होऊ शकतं. तर समजलं असेल ताईनो, त्याची पेमेंटची एक काहीतरी प्रोसेस असते, ती प्रोसेस कंप्लीट झाल्याशिवाय ते पेमेंट दिलं जात नाही किंवा येत नाही आहे. तर ताईनो दुसरी एक कमेंट होती की तुमच्या जाऊबाई म्हणजे माझी जाऊबाई जी आहे ती कुठे राहते? तर ताईनो माझी जी जाऊबाई आहे ती आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये इथंच राहतो, पुण्यामध्ये दोघी पण आम्ही इकडेच राहतो. आणि आणखीन एक दुसरी कमेंट होती की त्याच्यावरतीच की तुमच्या जाऊबाई रेंटने राहतात का तुमच्या दोघींचं घर आहे? तर ताईनो आमच्या दोघींचं घर आहे, त्या ना रेंटने राहतात ना मी रेंटने राहते, आम्ही दोघीही राहतो, म्हणजे आमच्या दोघींचंही घर आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघीही इथं राहतो. तर तुमच्या कमेंटची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतात. तर असं ताईनो आता जे काही मी रेसिपी शेअर करणार आहे त्या रेसिपी तुम्हाला सांगते. तर आजचं जे काही जेवण आहे, आजची जी काही जेवण थाळी आहे ती माझ्या भाचीबाईच्या आवडीची आहे. तर चला म्हटलं तिच्यासाठी आजचं हे जेवण बनवावं.
आणि ते तुम्हाला मी शेअर करत आहे. तर इकडे बघा फ्लावर घेतलेला आहे, बारीक कट करून घेतला आणि त्यानंतर एक बटाटा मोठ्या साईजचा घेतलेला आहे, तोही त्याची साल जी आहे ती काढून घेतलेली आहे आणि त्याच्याही मीडियम साईजच्या फोडी केल्या आणि फ्लावर आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये त्याला हळद आणि मोठ्या मिठामध्ये उकळवून घेतलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी तो शिजवूनच घेतलेला आहे. तर तोपर्यंत जी काही भाजीची फोडणीची तयारी आहे ती मी करून घेतलेली आहे. तसं तर ताईंनो खरंच तर हा जो म्हणतो आहे तो खरंच आहे, म्हणजे म्हणतात ना इकडे मुलांचं शाळा वगैरे चालू आहे, ॲडमिशन मुलांचे चालू आहेत, तर थोडंसं म्हणतात ना धावपळीचं किंवा तंगीचा दिवस <laughs> म्हणतात ना, तर तसं आलेला आहे. तर त्यातूनही म्हटलं चला जसं जेवढं म्हणजे घरात अवेलेबल आहे त्याच्यातून जे काही जेवण आहे ते बनवायला घेतलेलं होतं. तर आणि आत्ता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना भाजीपाला वगैरे खूप महाग झालेला आहे. इकडे तर आमच्याकडे ना 30 रुपये पावशेरशिवाय भाज्या भेटत नाही आहेत. कांदेसुद्धा 30-40 रुपये किलो आहेत, लसूण 50 रुपये पावशेर आहे, असं म्हणजे चालू आहे. आणि इकडं मुलांचे ॲडमिशनसुद्धा म्हणजे स्कूलसुद्धा चालू म्हणजे झालेली आहे या मंथमध्ये. तर असं हे आपलं रोजचं रुटीन, रोजचा आपला संसार जे आहे ते असं चालू राहणार आहे. तर इकडे बघा आता जे काही भाजीसाठी तयारी जी आहे ती मी करून घेतलेली आहे. एक टोमॅटो आहे तो कट करून घेतला बारीक आणि 2 कांदे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर वाटण बनवते, खोबरं पण नव्हतं आज घरामध्ये, तर वाटण बनवते. हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक याचं मी एक पेस्ट बनवून घेत आहे. तर ग्लासमध्येच ते वाटण मी घेते, मिक्सर आता तेवढ्यासाठी मी लावणार नाही. तर या ठिकाणी ना कांदा टोमॅटोसुद्धा तुम्ही भाजून मस्त असं त्याची ग्रेव्हीसुद्धा बनवून घेऊ शकता. मी काय केलेलं आहे, बारीक कट करून घेतलेलं आहे, तीसुद्धा भाजी खूप छान लागते. तर भाजी मी कशा पद्धतीने आणि कशी करते तुम्ही ती पुढे बघा. तर इकडे बघा आता कढईमध्ये ना चांगलं 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलं आणि त्यानंतर जी काय ते पेस्ट बनवलेली होती लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची ती टाकलेली आहे. जिऱ्या नाही आहे, मोहरी नाही आहे, काही नाही आहे, डायरेक्टली ते पेस्ट फोडणीमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर जेवढा काही कांदा मी कट करून घेतलेला होता तो टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कांदा मी जास्त भाजलेला नाही. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी वरून टाकलेली आहे आणि हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर टाकून घेतली, मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला असा गाळ म्हणजे शिजावा याकरिता वरून मोठं मीठ टाकलेलं आहे. तर आता आजकाल ना थोडाफार स्वयंपाकामध्ये वगैरे मी मोठं मीठ वापरते, पातळ वगैरे रस्स्याच्या भाज्या असतात ना त्यामध्ये सुद्धा, आणि मोठं मीठ वरती काढून ठेवले, फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये वगैरे मी वापरत असते. तर इकडे मी मग स्वयंपाकाला सुद्धा वापरते. तर त्यामध्ये आता बघा टोमॅटो चांगला शिजल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे पावभाजी मसाला. तर सेम पावभाजीची जशी भाजी बनवतो त्याच पद्धतीने ही आजची भाजी बनवलेली आहे ताईंनो. तर पावभाजी मसाला टाकल्यानंतर आपलं घरचं तिखट जे आहे ते टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय पावभाजीचं जसं आपण भाजीची फोडणी घालतो त्याच पद्धतीने मी भाजी फोडणी घातलेली होती. फक्त याच्यामध्ये ना बीट वगैरे नव्हता, म्हणजे इतर ज्या काय भाज्या आहेत त्या नव्हत्या, जेवढ म्हणजे असं फ्लावर आणि बटाटाच घेतलेला.
फक्त पावभाजी मसाला मिक्स करून हे मॅश केलेला आहे फ्लावर आणि बटाटा बऱ्यापैकी थोडासा मी मॅश करून घेतलेला आहे, जेणेकरून भाजीलासुद्धा पावभाजीसारखी टेस्ट येईल आणि भाजी दाटसर दिसेल. तर या पद्धतीने बघा सेम पावभाजीसारखी म्हणजे लागतच होती, पावभाजीच झाली होती, फक्त पावच नव्हते, नाहीतर मग ती पावभाजी तयार झालेली होती. इकडे ही भाजी आणखीन पावभाजी मसाला टाकला आणि पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गरम पाणी टाकायचं आहे. मस्तपैकी ही आपली भाजी तयार झालेली आहे. मला यांचा टिफिनही द्यायचा होता दुपारी 2 वाजता, तर ही भाजी मी टिफिनसाठी केलेली होती. त्याचबरोबर दुपारी मुलांना खायला देखील केलेली. सकाळची एक भाजी जी तुम्हाला दाखवली वाटाणा आणि बटाट्याची, तर ती सकाळी संपलेली, कारण की मुलं म्हणजे सात्विक दादा शाळेमध्ये जातो तर त्याला टिफिनला पण म्हणजे देतात, ते तो पण खातो किंवा सकाळच्याच ते सगळ्यांनी खाऊन म्हणजे खाल्लं जातं, खाऊन ते संपते. आणि ही जी भाजी आहे ती दिवसभर मुलं खातात, संध्याकाळी पण आम्ही खातो किंवा यांनासुद्धा टिफिनला ती भाजी दिली जाते. तर आता इकडे बघा शेवयाची खीर करते, तर कढईमध्ये तूप टाकलेलं आहे 1 चमचा, त्यामध्ये काजू आणि बदाम, काजू पण 2च होते, बदाम एक 2-3 होते, तर तेवढे टाकलेले आहेत. चांगले थोडेसे फ्राय करून घेतले आणि लगेच टाकलेले आहे त्यामध्ये ज्या काय आपल्या भाजलेल्या शेवया असतात बघा, जे शेवयाचं पाकिट मिळतं खिराच्या शेवयाचं, तर ते टाकलेलं आहे. बऱ्यापैकी परतवून मिक्स करून घेतलेलं आहे. पातळ बुडाची कढई आहे त्यामुळे गॅस बंद करून हे मी परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे चांगलं बघा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं, असं चांगलं फुलल्या जातात तुपामध्ये तोपर्यंत परतवून घ्यायचं. तर मस्त असं लाल होईपर्यंत असं चांगलं परतवून घेतलं आणि त्यानंतर सकाळचं जे काही दूध होतं ते थोडंसं मी चहापुरतं काढून घेतलं आणि जेवढं काय दूध शिल्लक राहिले त्या दुधामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि टाकलेली आहे साखर. त्यानंतर जे काय आपण परतवून म्हणजे भाजून घेतलेलं शेवया आणि काजू बदाम होते ते त्यामध्ये टाकून दिले आणि चांगली कढई म्हणजे तीसुद्धा मी चांगली धुवून त्यामध्ये टाकून दिलेलं आहे, कुठेतरी वेस्ट जायला नको त्यासाठी. तर मिक्स करून घेतलेलं आहे आणि असंच एवढ्या दुधामध्ये एवढ्याच म्हणजे ह्याच्यामध्ये ना मी चांगलं त्याला आठवून घेतलेलं आहे. खीर मात्र एक नंबर झालेली, थोडीच झालेली आणि सगळ्यात शेवटी अगदी विलायची पावडर टाकलेली होती, मिक्स करून घेतलेलं आहे. श्रेयाला मात्र ही खीर खूप आवडलेली. एवढं सगळं जेवण बनवलेलं होतं पण तिने फक्त खीर आणि चपातीच खाल्लेली होती. तर असं पोटभर जेवलेली पोरगी. आणि इकडे बघा भात वरण आणि आपली जी काही पावभाजीसारखी जी भाजी बनवलेली होती फ्लावर बटाट्याची, ती भाजी तयार झालेली आहे. आणि ही भाजी अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस मिक्स करतो किंवा असं बघतो शिजली आहे का नाही, त्यावेळेससुद्धा ना काय करायचं आहे, थोडीशी मॅशरने मॅश करायची आहे. त्यामुळे फ्लावर आणि बटाटा जो काय आहे ना तो मॅश होईल आणि रस्स्याला एक दाटसरपणा येईल आणि भाजीची चवसुद्धा दुप्पट वाढतात ताईनो. इकडे खीर आणखीन आपली उकळती आहे, तर खीरसुद्धा आपली तयार झाली आणि गरमागरम चपात्या लगेच मी लाटून घेतलेल्या होत्या. तर असं होते आजची जेवणाची थाळी.
भाजी, भात, वरण आणि खीर, चपाती. तर जेवण मात्र आजचं दुपारी 1 वाजलेलं जेवायला, 1-1:30 झालेल्या. तर त्यानंतर मग यांना डबासुद्धा पॅक केला. हे 2 वाजता कामाला गेले आणि 2 वाजता किचन ओटा घेतलेला आहे ताईंनो आवरायला. भांडेही सगळे खूप सारे पडलेले होते, ते सगळे घासून घेतले. आणि त्यानंतर किचन ओटासुद्धा आज म्हटलं जरा खूपच घाण झालेला आहे, दिसला मला असं चिकट चिकट लागत होता टाईल वगैरे. तर डेली म्हणाल तर डेली मी असं एवढं पूर्ण असं पाणी ओतून मी त्याला घासत बसत नाही ताईनो, खरंच सांगते. तर रोजच्या रोज फक्त पुसून घेत असते ओल्या कापडाने आणि स्प्रे केलेला आहे तो स्प्रे वगैरे मारत असते, त्यामुळे माशा वगैरे होत नाही आहेत. तर कधी असं जरा मला जास्त घाण वाटला किंवा चिकट झालेला दिसला किंवा ज्यावेळेस मी गोडाचे पदार्थ बनवते त्यावेळेस मग अशा पद्धतीने सगळा किचन ओटा गॅस सगळी घासून पुसून पाणी ओतून घेत असते. पण ज्यावेळेस असं पूर्ण असं पाणी ओतून गॅस सगळी पूर्ण अशी साफ करतो ना, लिक्विडने असेल साबणाने असेल, तर त्यावेळेस ना किचन अगदी छान फ्रेश लख्ख मस्त दिसतं. तिथे वाटतं आता काहीच कोणताच पदार्थ करायला नको संध्याकाळी, परत पुन्हा संध्याकाळी 5 वाजता किचनमध्ये जायला पण भारी वाटतं. तर चला असो अशा पद्धतीने सगळं बघा किचन ओटा, गॅस शेगडी, भांडे सगळं आवरून घेतलेलं आहे. तर ताईनो आणखीन एक कमेंट आठवली, म्हणजे आता जसं कमेंट आठवतील तसं तुम्हाला ते रिप्लाय देते की बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत किंवा त्या कमेंटला एका कमेंट जी आहे की ताई तुम्ही रोज डेली व्हिडिओ टाकत जा, त्या कमेंटलासुद्धा खूप जणांनी लाईक केलेला आहे. तर ताईंनो डेली व्हिडिओ टाकत होते मी, माझ्या ह्याच्या आधी डेली व्हिडिओ येत होते, पण एवढ्यात येत नाही येत, उन्हाळ्यात सुट्ट्या आहेत, मुलं घरी आहेत, थोडीशी गडबड गोंधळ म्हणतात ना, तर तशी चालू आहे. एकदा का दोन्ही मुलांची स्कूल चालू झाली आणि स्कूलचं रुटीन म्हणजे एकदा बसलं की त्यानंतर तुम्हाला मी रोज डेली व्हिडिओ पाठवणार आहे ताईनो. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर चला व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना.